शेतकरी विकास मंडळाचा प्रचार शुभारंभ, कपबशीच्या निशाणीला भरभरून पाठिंबा. अकोले विविध सेवा सहकारी सोसायटी लिंगदेव अकोले संचालक मंडळाच्या 2025 ते 2030 या पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी विकास मंडळाच्या उमेदवारांनी प्रचाराचा शुभारंभ रविवार दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी सकाळी 8:30 वाजता रामनवमीच्या पवित्र दिवशी अगस्ती ऋषींच्या आशीर्वादाने उत्साहात आणि भक्तिभावाने केला. यावेळी नारळ वाढवण्याचा मंगल कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, ज्यात सभासद मतदार बंधू भगिनींचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद लाभला. उपस्थितांनी एकसंघतेने शेतकरी विकास मंडळाच्या उमेदवारांसाठी आपला पाठिंबा दर्शवला. प्रचार सभेत उमेदवारांनी आपल्या कार्याचे संकल्प मांडले आणि सोसायटीच्या सर्वांगीण विकासाचा निर्धार व्यक्त केला. लोकाभिमुख, पारदर्शक आणि शेतकरी हिताच्या मूल्यांवर आधारित कार्यपद्धतीची ग्वाही दिली. मतदारांनी आपल्या अमूल्य मतदानाने कपबशीच्या निशाणीला प्रचंड विजयी करावे, असा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. आपली साथ, शेतकरी विकास मंडळाच्या विजयाची गॅरंटी. Akole 9 न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आरोटे.